बाबाजी दाते महिला सहकारी बँक याच्यामध्ये झालेली जी आर्थिक आक्षेपार्ह गैरव्यवहार तसाच आर्थिक अनियमितता आणि निधीचा गैरवापर, संगनमताने गैरव्यवहार याबाबतचा चौकशी करण्यासाठी अहवाल शासनाने दिला होता आणि चौकशीनंतर सौ सुनीता सतीश पांडे, विशेष लेखापरीक्षक वर्ग एक, सहकारी संस्था साखर अमरावती यांनी काल रोजी आपल्याकडे गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये साधारण दोनशे सहा आरोपी असणार आहेत आणि याच्यामध्ये भा भारतीय दंडसंहिता अठराशे साठ याच्यानुसार कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ, चार चारशे सतरा, चारशे अठरा, चारशे एकवीस, चारशे चोवीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे सत्याहत्तर अ, एकशे वीस ब आणि त्याचप्रमाणे Maharashtra ठेवीदारांचा वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव सेक्शन तीन म्हणजेच M P I D section तीन या अन्वये इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि ऑडिट रिपोर्ट झाल्यानंतर चौकशी दरम्यान लोकांना जे गैरव्यवहार करणारे लोक आहेत किंवा जे कर्जदार आहेत या लोकांनी या पंधरा ते वीस दिवसामध्ये साधारण बँकेचे नऊ कोटी रुपयेसुद्धा जमा केलेले आहेत. आणि अशा पद्धतीने हा गुन्हा दाखल झाल्यानंतरसुद्धा आरोपी याच्यामध्ये संख्यांची वाढसुद्धा होणार आहे आणि गुन्हा दाखल झाल्यामुळे या बँकेचं कर्ज प्रकरण जे आहे, जे आतापर्यंत लोक फेडत नव्हते, गुन्हा दाखल झाल्यामुळे हे कर्ज फेडण्याची प्रक्रियेमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. अजिबात नाही. प्रत्येकालाच इथं यवतमाळच्या यवतमाळ जिल्ह्यातील सर्व लोकांना हे वाटतं की ही बँक जी आहे याच्यामध्ये ठेवीदार वर्ग जो आहे सर्वसामान्य वर्ग आहे आणि प्रत्येकालाच ते पैसे मिळाले पाहिजे, मेहनतीचे पैसे आहेत. त्याच्यामुळे कुठलाच असा कुठल्याच प्रकारचा हस्तक्षेप नाही आहे. फक्त याच्यामध्ये सर्वांचा एकच हेतू आहे की बँक पुनर्जीवित व्हायला पाहिजे आणि ठेवीदारांचे पैसे मिळायला पाहिजे.
सर, या प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेकडे वळण वर्ग करण्यात येईल.
अगदी बरोबर आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे हा तपास वर्ग करण्यात येतो.